आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. सांगली येथे सिनॉडिकल बोर्ड ऑफ सोशल सर्व्हिसेस कोल्हापूर प्रोजेक्ट वतीने स्वयंरोजगार मेळावा संपन्न. जिल्हा उद्योग केंद्र सांगली तसेच सिनॉडिकल बोर्ड ऑफ सोशल सर्व्हिसेस कोल्हापूर प्रोजेक्ट वतीने सांगली येथील इंडस्ट्रियल स्कूल मिशन कंपाऊंड येथे स्वयंरोजगार मेळावा नुकताच संपन्न झाला. यावेळी सांगली जिल्ह्यातील तरुण तरुणी, महिला व पुरुष यांच्यासाठी जिल्हा पातळीवर स्वयंरोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यासाठी सुमारे सत्तर ते ऐंशी लोकांनी सहभाग घेतला होता. यावेळी विशेष मार्गदर्शन जिल्हा उद्योग केंद्राच्या व्यवस्थापिका सौ विद्या कुलकर्णी यांनी जिल्हा उद्योग केंद्रामधील योजनेची सविस्तर माहिती दिली. तसेच उद्योग व्यवसायाचे महत्त्व, अर्थसहाय्य, मार्केटिंग, रिस्क, फायदे इत्यादी बाबत सखोल मार्गदर्शन केले. तसेच त्यांचे सहकारी उद्योग निरीक्षक अधिकाऱ्यांनी यांची त्यांनी सविस्तर माहिती दिली. महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्राचे प्रकल्प समन्वयक शिवाजी त्रिमुखे यांनी विविध व्यवसाय प्रशिक्षण कार्यक्रम व उद्योग व्यवसाय बाबत मार्गदर्शन केले. या स्वयंरोजगार मेळाव्यासाठी आलेल्या एकूण सत्तर लोकांनी व्यवसाय मंजुरीसाठी प्रस्ताव सादर केले. सदर कार्यक्रमाचे आयोजन, प्रास्ताविक व सूत्रसंचालन यवसेफ आवळे यांनी केले. या कार्यक्रमासाठी विद्या आवळे, संग्राम चौरेकर, अमोल भंडारे, शुभांगी तिवडे, दीपाली पांढरे यांनी परिश्रम घेतले होते. यावेळी वि- उपस्थित दलित समाज विकास परिषदेचे रवींद्र तिवडे, सुनील कांबळे, मिलिंद कांबळे तसेच शेतकरी विकास परिषदेचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
फायदा सुरू झालेला आहे. आणि कोविड म्हणजे आमच्यासाठी एक उलटी अपॉर्च्युनिटी आम्ही त्यात शोधली आणि आमचा चांगल्या प्रकारे हे युनिट सुरू झाले आणि आता आम्ही बॅग पण तयार करतो, ॲप्रन पण तयार करतो. अशा प्रकारचं आमची सगळ्याची हे तयार झालेलं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की तुम्ही कशामध्ये संधी शोधता आणि तुम्ही ती कशी कन्व्हर्ट करता हे महत्त्वाचं आहे. समजा आठ दहा वर्षापूर्वी दिवाळीच्या वेळेस, सणाच्या वेळेस तुम्हाला घरच्यांनी पैसे दिले असेल, जा कपडे घेऊन या, तुमचं मुलं असतील, नवरा असेल, कपडे घ्यायला गेला असेल, त्यांनी जर फाटकी पॅन्ट आणली असेल तर चालली असती का? घरी आल्यावर काय म्हणतात सगळे, की बाबा फाटकी पॅन्ट दिवाळीच्या सणाला कशी काय घेऊन आला तू, किंवा तुझ्या सणाला कुठल्या फाटके कशी काय घेऊन आला? तर त्यावेळेस ते म्हणले असते. पण आता ते म्हणतात का? आता आपली मुलं, आपले भाऊ काय करतात की शोरूममध्ये जातात, दोन हजार रुपये देऊन पॅन्ट घेऊन गेली, त्यावर फाटली, फाटक्या पॅन्ट आपण घरी आपली मुलं घेऊन येतात. अगदी फाटकी आहे नसली तरी रिपेअरेबल असेल, पॅन्ट तयार करतो.
घेतलेला नसला तर त्याच्यावर पुढच्या रंगाचं पॅचवर्क आणि फिगर ते केले पाहिजे. आणि हे फार जरुरी काय समजलं जायचं, गरिबीचं लक्षण समजलं जायचं, दारिद्र्याचं लक्षण. अरे याच्याकडे पैसे नाहीत म्हणून हा फाटकं घालतोय किंवा ह्याच्याकडे पैसे नाहीत म्हणून हा चिघळ चुकतोय. म्हणजे ह्याच्यात हॅट्स ऑफ कोणाला केलं पाहिजे तर ते पॅन्ट शिवणाऱ्या, डिझाईन करणाऱ्या मॅन्युफॅक्चरला केलं पाहिजे. का तर त्याने आज दोन हजार रुपये घेऊन ती पॅन्ट तुमच्या गळ्यात मारली आणि तुम्ही एसीच्या रूममध्ये जाऊन दोन अडीच हजार रुपये देऊन आपली मुलं फाटक्या पॅन्टा मांडीवर बसलेले आज फॅशन सेन्स म्हणून मिरवतात. म्हणजे सांगायचा उद्देश हा की शासन सगळ्याला मदत करतं, पण हे आहे की ह्याला मदत काही शासन करत नाही. हा जो विचार आहे किंवा हे जे प्रोडक्ट आहे किंवा हे जे काही सर्व्हिसेस आहेत तर ह्या काय सुरू करायच्या की जेणेकरून त्या सस्टेनेबल होतील आणि तुमची भरभराट होईल आणि प्रॉफिट मेकिंग होईल, तुमचा व्यवसाय, तुमचा धंदा तोट्यात जाणार नाही. हे जे करायचं आहे ते तुम्हालाच करायचं आहे. आणि तुम्ही जर असं म्हणला की म्हणजे हे मला माहीत नव्हतं किंवा हे आम्ही बघितलंच नाही, तर त्यात तुमचं बरोबर. कारण ज्यावेळी शासनाची एखादी स्कीम असते तर ट्रेनिंग प्रोग्राम असतो, ट्रेनिंगला तुम्ही नाही आला तर दुसरा येणारच आहे. शासनाचं जे काही उद्दिष्ट आहे ते आम्ही पूर्ण करून टाकतो, तुमच्याऐवजी दुसरा येणार.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.